G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ZEE NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
आणि तत्पूर्वी या
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर छत्रपती संभाजी महाराज की.
धन्यवाद. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग मैदानाचा अंतिम टप्प्यामध्ये आले. अभी अंदर चली मंगेश माने, शाहरुख खान.
संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज रथोत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे या हगाम्याच्या कुस्ती मैदानाच्या माध्यमातून या यात्रेची सांगता होत असती. खऱ्या अर्थानं या कर्जत तालुक्याला आणि अनेक मल्लजांनी लाल मातीचे घडवले, राजकीय आखाड्यामध्ये घडवले. कैलासवासी आदरणीय रामभाऊ धांडे भाऊंच्या स्मरणार्थ आज या मैदानाला खऱ्या अर्थानं चांदीची गदा त्यांच्या स्मरणार्थ शेवटच्या कुस्तीला दिलेली. खऱ्या अर्थानं हे मैदान पार पाडत असताना पंचक्रोशीतील सर्व गावकरी मंडळी, पंच कमिटी, सर्व मानकरी, सर्व क्षेत्रातले मान्यवर खऱ्या अर्थानं या लाल मातीशी इनाम राखून हे मैदान अतिशय उत्कृष्टपणे पार पाडण्याचं काम करतात. कैलासवासी आदरणीय भाऊंनी लाल मातीबरोबर राजकीय आखाडा गाजवला. त्यांचे हे सर्व पुढारी जे दिसतात हे सर्व त्यांचे शिष्य आहेत. सर्व पक्षातले, सर्व स्तरातली ही सर्व माणसं बरोबर घेऊन भाऊंनी आपलं जीवन खऱ्या अर्थानं शिखरावरती नेलं. धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल, सर्व क्षेत्रामध्ये काम केलं. आणि आज आम्हाला खऱ्या अर्थानं आमच्या धांडे परिवाराला, सर्व ग्रामस्थांना एक या पंच कमिटीने ग्रामस्थांनी भाऊंच्या नावाने गदा देण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं. जसं महाराष्ट्र केसरीची गदा मोहोळ कुटुंबाकडून दिली जाते, तशी या मैदानाला आमचे संपूर्ण दांडे कुटुंबातर्फे दरवर्षी भाऊंच्या स्मरणार्थ ही चांदीची गदा आम्ही देण्याचं ठरवले. निश्चितपणाने हे मैदान महाराष्ट्रामध्ये नावलौकीला आल्याशिवाय राहणार नाही. अजून चांगल्या पद्धतीने मोठ्या कुस्त्या घेतल्या जातील.
चला कुस्त्या करून घ्या,
हे सर्व पैलवानांना, ग्रामस्थांना शुभेच्छा.
पुढच्या कुस्त्या पुकारा.
साठी त्या मैदानामध्ये कुस्ती होणार. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध माऊली कोकाटे
नामांकित मल्ल या ठिकाणी उपस्थित आहेत, आपणही या ठिकाणी आलात, काय वाटतंय कसं?
वाल्मिक दादा साबळे यांच्याकडून या प्रसाद दंडेच्या कुस्तीसाठी
दरवर्षी आपण जर बघितलं, संत श्री सद्गुरू गोदड महाराजांच्या रथोत्सवानिमित्ताने दरवर्षी मोठ्या प्रमाणात या समितीच्या माध्यमातून इथं कुस्तीचं मैदान घेतलं जातं.
1000 रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती लागलेली याला दान म्हणतात. हस्तभूषणम दानम, हाताला शोभून दिसत ते दान.
महाराष्ट्राचे नामांकित पैलवान इथं दरवर्षी येत असतात.
सर्वसामान्य घरातली पोरं त्यांच्या कुस्तीचं कौतुक करू वाल्मिक दादा साबळे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे प्रसादच्या कुस्तीसाठी.
यंदासुद्धा खूप मोठं मैदान या समितीने इथं घेतलेलं आहे. मेघादादा इथं आहेत, जे अध्यक्ष आहेत आणि अनेक असे समितीचे सर्व सदस्य हे याच्यामध्ये लक्ष देऊन असतात.
हे बघा, सोनटक्के
लोक मिळून ही कुस्ती इथं घेत असतात आणि खूप चांगला प्रतिसाद महाराष्ट्रातल्या पैलवानांकडनं इथं दिला जातो आणि बघायला सुद्धा हजारो लोक इथे येत असतात. त्यामुळे रथ उत्सव हा मोठा असतोच, पण दुसऱ्या दिवशी इथं जी कुस्ती घेतली जाते त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद हा लोकांकडनं दिला जातो.
आपण पाहिलं की आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहात. पवार साहेबांनी इतकंच आपलंही कुस्तीवर प्रेम आहे.
नाही, पवार साहेबांचं या खेळावर म्हणजे कुस्तीवर अतिशय मनापासूनचं प्रेम आहे. मातीतला खेळ आहे आणि मातीशी नातं इथं असणाऱ्या सर्वसामान्य लोकांचं जुडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने क्रिकेट तर हा महत्त्वाचा खेळ या भारतामध्ये आहेच, पण त्याच्याच तोडीस तोड कुस्तीसुद्धा नक्कीच असते आणि इतरही खेळ हे महत्त्वाचे आहेतच. त्यामुळे सर्व खेळांना न्याय आपल्याला कसा देता येईल यासाठी आपापल्या लेवलला सगळ्यांनीच प्रयत्न केले गेले पाहिजे. धन्यवाद.
संत श्रेष्ठ श्री सद्गुरू गोदडनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांचा आखाडा आयोजित केलेला आहे. आजतागायत सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, व्यापाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि सद्गुरू महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आजपर्यंत कर्जतचा हंगामा मोठ्या दिमाखात महाराष्ट्रभर नावाजलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून पैलवान लोकांची इथं हजेरी असते आणि प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका आम्हा सर्व पंचमंडळी, ग्रामस्थ, समस्त यात्रेचे सर्व मानकरी यांच्या वतीनं असा हा देखणा आखाडा आम्ही आयोजित करतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या दिमाखाने सर्वांना सहकार्य केलेलं, सर्वांच्या सहकार्याने आणि सद्गुरूंच्या कृपेने आज तागायत आमचा आखाडा व्यवस्थितरित्या पार पाडतो. इथे पैशांची कधीही कमतरता, कुणाही पैलवानाची.
त्यांची निराशा केली जात नाही. त्यांचे वस्ताद असतील, इतर सर्व कुस्तीशी संबंधित लोकांना सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने योग्य न्याय दिला जातो.
मैदानासाठी उपस्थित झालेले आपले हार्दिक स्वागत आहे.
संत सद्गुरू गोदड महाराजांच्या रथयात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रभर गाजलेला हा कर्जतचा आखाडा यावर्षी तितक्याच दिमाखात आणि नामवंत मल्ल महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. काल महाराजांची रथयात्रा झाली आणि आज कर्जत ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या सहकार्यानं हा आखाडा या ठिकाणी परंपरेप्रमाणे पार पडतोय. आत्ताच या ठिकाणी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सर्व कुठल्याही मल्लाला नाराज केलं जात नाही. महाराष्ट्राच्या बाहेरूनही कानाकोपऱ्यातून येणाऱ्या सर्व मल्लांना या ठिकाणी संधी दिली जाते. प्रत्येकाचा वस्तादांचा मान सन्मान या ठिकाणी ठेवला जातो आणि पंच कमिटी आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने हा परंपरेप्रमाणे हा अतिशय उत्साहात असा आखाडा पार पडत आहे.
सालाबादप्रमाणे कुस्तीचं जंगी मैदान या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पंचांच्या वतीनं आयोजित केलं जातं. या मैदानासाठी महाराष्ट्र केसरी पासून सर्व स्तरातील कुस्तीगीर या ठिकाणी उपस्थित लावतात. या ठिकाणी माजी कुस्तीगीरांचाही या ठिकाणी सन्मान केला जातो, त्यांनाही चांगल्या पद्धतीने इनाम दिला जातो. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पैलवान रविराज चव्हाण, सतपाल सोनटक्के हे नॅशनल चॅम्पियन कुस्तीगीर आहेत. यांची एक नंबरला कुस्ती कैलासवासी लोकनेते रामभाऊ बाबूराव धांडे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा या ठिकाणी धांडे परिवाराच्या वतीनं दिली जाते आणि सर्व सर्व पंचमंडळी या ठिकाणी कुस्तीचं आयोजन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करतात.
कोरेगावला आणि सोहम कदम भिगवणला सरावाला अशी एक तगडी कुस्ती चालू होते. ओंकार भैया समोर लावा. मान्य श्री राम शिंदे साहेबांनी 1,11,111 रुपयाची देणगी या मैदानात दिलेली. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. लाखाची देणगी दिलेली माननीय श्री लोकप्रिय आमदार, दमदार आमदार रोहित दादा पवार यांनी करांनी राम शिंदे साहेबांना सुद्धा आणि रोहित दादांना सुद्धा. असं गाव कर्जत गाव. नाहीतर रोहित दादांना क्रिकेटची फार आवड, क्रिकेटच्या प्रेमात पडलेला माणूस तुम्ही कुस्तीच्या प्रेमात पाडला, केवढं सोपं आहे का आत्ताच्या काळात. पण
बघण्यासारखी कुस्ती प्रत्येकाला वाटत होतं ही अशी कुस्ती व्हावी, अशी ही कुस्ती टाकावी. आज ही कर्जतला शक्य झालेले पृथ्वीराज वनवे विरुद्ध प्रसाद दंडे ही कुस्ती प्रत्येकाच्या
श्रीनाथ दांडे उपस्थित झालेले, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे.
एक तगडा कुस्ती आतमध्ये आता चालू झालेले प्रसाद दंडे विरुद्ध पृथ्वीराज वनवे अशी एक तगडा कुस्ती आतमध्ये
आत या. विरुद्ध हर्षवर्धन गोंगार्डे कंदा, बरोबर ना? कुस्ती चांगली लागलेली आहे.
कुस्तीसाठी आलेले 100 रुपयांचं बक्षीस.
चला विकास तोरणमाल अक्षय चव्हाण तयारी करूया. हर्षा दर्पणाने गोवर्धन शिंदे तयारी करूया.
हे परिवार
गिरीश घोडसे भैया शेळके तयारी करूया लवकर.
पृथ्वीराज वगैरे. आदित्य परदेशी हात होते विरुद्ध अथर्व लगास अशी कुस्ती आता लागते. नगरसेवक भाऊसाहेब तोडरमल आणि रवींद्र भाऊ सुपेकर यांच्याकडून वैयक्तिक कुस्ती, एक लहानातील महान कुस्ती आखाडीवरती आता लागलेली आहे.
दादा
शंभू बिडकर इकडे बघा.
भैया चांदबरे आलेला आहे. धनंजय करगाळ आला का? धनंजय करगाळ पहिला बघा, हात वरती कर आलेला. मोठी कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती.
गुरुजी या मैदानाला उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा मैदानामध्ये यावं.
गावडे गुरुजी, गावडे गुरुजी, गावडे गुरुजी उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. परदेशी विजय झाला. पलीकडं कोरेगावचा बोरगा.
वा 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 वा, टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या करा की टाळ्या.
वडील प्रत्येक मैदानाला येऊन हजर असतात.
करा की टाळ्या. भैया शेख आपण आतमध्ये या, लगेच आपली कुस्ती. उज्जैन परदेशी यांच्याकडून
आणि पलीकडे हप्ते. ओ बाबा बाबा, आत आत घ्या, आत घ्या.
त्यांचं इथं स्वागत आहे.
फिरता पंच फिरते राहा.
आणि मारुती मानेना आखाड्यात खाली उतरलं की मग मारुती मानेला मारू मारू घ्यायचं. शबास शबास शबास. कुस्ती प्रशांत जगताप झाली होते मारुती मानेची खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये मारुती मानेची आणि विष्णुपंत सावर्डेकराची कुस्ती झाली होती. 1 तास नाही, 1.5 तास नाही, 2 तास नाही, 2.5 तास नाही, 2.75 तास झालेली कुस्ती होती. आतापर्यंत हिंदुस्थानाच्या रेकॉर्ड मध्ये अशी कुस्तीच्या टायमिंगची गणना नाही, गिनती नाही, अशी 2.75 तास झालेली कुस्ती. विष्णू सावर्डेकर आणि मारुती माने दोघही चिखलाने माखले होते, पंचांना कळत नव्हता. प प प प प प प प प करा की कुस्ती धोकादायक स्थितीमध्ये.
आणि कवठे पिरान नावाचं छोटस गाव सांगली जिल्ह्यामध्ये, तिघ जण भावंड आणि गरीब परिस्थिती, तिघांनी दुसऱ्याकडे सालाने मोलाने काम करायचं. तिघा भावाभावांनी मारुती माने दुसऱ्याकडे सालाने काम करायची, मोठ ओढायची, मोठ हाकायची, आटाने रुपये रोजानं, आटाने रुपये रोजानं मोठ ओढायची. 3-4 वाजले की दादा, 3-4 वाजल्या की त्या मारुती भाऊ मानेनं मालकाकडे विनवणी करायची, हात जोडायचे आणि मला 5-4 वाजल्यात मालक सुट्टी तेवढी द्यावा, मला तालमीकडे जायचं असते. आणि मग मालकाने सुट्टी द्यायची. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. च्या माध्यमातून अख्ख्या भारतभर असेल ही कुस्ती चर्चेतली कुस्ती आहे. आणि दोन्ही सर्वसामान्य घरातली लेकरं अशी कुस्ती घेतली, एक नंबरची कुस्ती घेतली. सतपाल सोनटक्के, रवी चव्हाण, खरोखर ज्या माणसाने असं कुस्ती जोडल्याचं काम केलेलं आहे, किरण भाऊ खरोखर तुमचं कौतुक आहे. ऋषीभाऊंनी सांगितलं सगळं श्रेय जाते ते किरण भाऊला. किरण भाऊने हे गेल्या 10 ते 12 दिवसापासून आटापिटा जीवाचा केलेला आहे. आणि एक लंगी इराणी बसवलेले रविराजनं त्याच्यातून निघण्याचा प्रयत्न सतपाल सोनटक्केचा. सतपाल सोनटक्के 100-200च्या जोडीमध्ये कुस्ती करत होता तेव्हापासून बघितलेला पैलवान एवढा होता शिवनेरीला. सुरुवात त्याची शिवनेरीला झाली. सोन्या सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के भावाभावाची जोडी शिवनेरीला सराव करत होते. सुरुवात शिवनेरी पासून झाले आणि ब ब ब ब ब ब खालून निघण्याचा प्रयत्न होता. दोघांसाठी एकदा टाळ्या पाहिजे, करा की टाळ्या. काय कुस्त्या हो. महाराष्ट्रातील नंबर 2चा पैलवान आहे रविराज चव्हाण अग्रेसिव्ह मोड मध्ये झाली होते मारुती मानेची खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये मारुती मानेची आणि विष्णुपंत सावर्डेकराची कुस्ती झाली होती. 1 तास नाही, 1.5 तास नाही, 2 तास नाही, 2.5 तास नाही, 2.75 तास झालेली कुस्ती होती. आतापर्यंत हिंदुस्थानाच्या रेकॉर्ड मध्ये अशी कुस्तीच्या टायमिंगची गणना नाही, गिनती नाही, अशी 2.75 तास झालेली कुस्ती. विष्णू सावर्डेकर आणि मारुती माने दोघही चिखलाने माखले होते, पंचांना कळत नव्हता. प प प प प प प प प करा की कुस्ती धोकादायक स्थितीमध्ये आणि रविराज चव्हाण प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
यात्रा कमिटी ग्रामस्थांनी आम्हाला त्या ठिकाणी सर्वांनी.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.